नमस्कार मित्रांनो, G T Info चॅनलमध्ये मी Ganesh Tupe आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत karjat येथील मधुमाला विल्लाला. आपला ग्रुप आज झाला आहे भक्कम. आपला ग्रुप झाला आहे मित्रांनो भक्कम, कारण आपल्यासोबत आहे आज प्रदीप निकम. चला तर मग चला तर मग आज निघूया आता. आणि थेट मित्रांनो, आता आपण या स्विफ्ट गाडीने सवारी करणार आहोत. करतो आपण करतो आपण मित्रांनो स्विफ्ट गाडीने सवारी करतोय आपण मित्रांनो स्विफ्ट गाडीने सवारी, कारण आपल्या सोबत आहे विवेक तिवारी आणि केशर वाणी.
साहेबांचा तो धाडस पाहून झाले सारे अजब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा नंदिगे साहेब, होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा नंदी.
आपण थेट पोचलो आहोत सिद्धगडाच्या पायथ्याशी, म्हणजेच वीरभाई कोतवाल आणि हिराजी गोमाजी पाटील यांच्या जन्मभूमीमध्ये, अर्थात कर्जतच्या कुशीमध्येच, म्हणजेच मधुबन रिसॉर्टला. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप अशी इंटरेस्टिंग होणार आहे, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त G T Info channel. पावसाचा जोर सुद्धा मित्रांनो वाढलेला आहे आणि मी थेट आता तुम्हाला दाखवणार आहे मधुबन रिसॉर्ट आणि मधुबन रिसॉर्टची मजाच मजा. पूर्ण मधु विल्ला दाखवणार आहे आणि माझ्यासोबत आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे अभ्यासक विश्वनाथ सावंत, ज्यांचं जन्मस्थान आहे कोल्हापूर, जे आज आपल्याला भेटलेले आहेत. तेच सांगतील का या रिसॉर्टचे सर्व वर्णन आता तेच आपल्याला सर्व काही सांगणार आहेत.
जय शिवराय मंडळी, मी विश्वनाथ सावंत. योगायोगाने माझी भेट Ganesh Tupe यांच्यासोबत झाली. आता Ganesh Tupe आणि मी Madhuban Villa, जे आपल्या karjat तालुक्यातील कशेळी गावापासून अगदी जवळ जवळच असलेल्या ठिकाणी आहेत. ॲक्च्युली मधुबन व्हिला हे इथल्या निसर्गाच्या सानिध्यात अगदी जबरदस्त असं लोकेशनला आहे आणि हे लोकेशन कर्जतपासून अगदी अकरा किलोमीटरच्या अंतराने आहे. तुम्ही स्वतःच्या दुचाकी किंवा चारचाकी वाहन असेल तर तुम्ही इथे अगदी सुखरूप आणि अगदी रमत गमत इथे पोहोचू शकता. आणि हेच अंतर तुम्हाला अगदी नेरळ रेल्वे स्टेशनपासून जर तुम्हाला मोजायचं असेल तर ते अंतर आहे फक्त चौदा किलोमीटरचं. आणि हेच अंतर तुम्हाला अगदी म्हसा मुरबाड या मार्गे जर तुम्हाला यायचं असेल तर ते अंतर आहे एक्केचाळीस किलोमीटरचं. म्हणजे हे ॲक्च्युली त्रिवेणी संगम जसं म्हणू शकतो, एखादी नदी एखाद्या ठिकाणी तीन नद्या एकत्र मिळाल्यानंतर आपण त्रिवेणी संगम असं म्हणतो, तसं आपल्या या ठाणे जिल्ह्यातील karjat, नेरळ आणि अगदी मुरबाड या तीन लोकेशनचे हे मध्यावरती आहे असं आपण म्हणू शकतो. आणि इथला परिसर अगदी निसर्गरम्य असा आहे. म्हणजे तुम्हाला अगदी कुठे कुलू मनाली किंवा इथे जायची गरज नाही आहे, अगदी बाहेरच्या लोकेशनला महाबळेश्वर वगैरे इथलं वातावरण अगदी मस्त आहे. मध्येच पाऊस येतो वर्षा ऋतूमध्ये आणि इथे किल्ले देखील जवळपास आहेत. तुम्हाला म्हणजे हे इथला आनंद घेता घेता ज्यावेळी तुम्ही एका दिवसाच्या किंवा दोन दिवसाच्या टूरवरती येता तर एक दिवस इथे राहिल्यानंतर तुम्ही आजूबाजूचे जे किल्ले, इथे पेठ नावाचा एक किल्ला आहे, तर त्या किल्ल्यावरती देखील तुम्ही जाऊन तिथल्या किल्ल्याचं दर्शन घेऊ शकता. आणि इथला मधुबन व्हिला जो आहे तो अगदी प्रशस्त आहे. म्हणजे इथे असं कंजेस्टेड असं काही नाही आहे. इथे अगदी तुम्ही तुमच्या चारचाकी गाड्या लावण्यासाठी पार्किंगची सुविधा आहे, तुम्ही बघू शकता इकडे अगदी. त्यानंतर इथे छोटे छोटे विलाज आहेत. इथे तुम्हाला घाई गर्दी अशी अजिबात मिळणार नाही. म्हणजे अगदी शंभरपेक्षा अधिक जरी इथे पर्यटक आले तरी मला असं वाटतं का ते इथे अगदी मनमोकळेपणाने ते त्यांचा आनंद घेऊ शकतात पर्यटनाचा, असं मला वाटतं. इथे छोटे छोटे विलाज आहेत, छोटे छोटे गार्डन्स आहेत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. इथे काही साधनं आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी आणि इथे काही झा-, झाडे देखील आहेत छानसं. एक स्विमिंग पूल आहे.
मधुबन व्हिलाला आल्यानंतर आपल्या पाठीमागेच एक जेवणाची कॅन्टीन सुद्धा दिसते. तसेच येथे बाजूला आल्यानंतर आपल्याला प्रशस्त असे रूम आपल्याला पाहायला मिळतात. चला तर आपण रूम पाहण्यासाठी आता जाऊया. तर मित्रांनो, हे आहेत प्रशस्त असे रूम. या रूमची रचना अगदी योग्य प्रकारे केलेली आहे. प्रशस्त अशा बाल्कनी, तसेच एका रूममध्ये एका घरामध्ये आपल्याला तीन रूम नजरेस पडतात. असे शानदार असे हे मधुबन व्हिला बनवण्यात आलेलं आहे. आणि थेट माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतो की त्यांचं एक रजिस्टर ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये साहेबांची आपण इंटरव्ह्यू घेण्यासाठी आता जाणार आहोत.
तर मंडळी, आपल्यासोबत आहेत अ, मधुबन व्हिलाचे मालक नितीन गंगावणे सर. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
GT Info चॅनलमध्ये मी Ganesh Tupe आपले सहर्ष स्वागत करतो.
गंगावणे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला थोडक्यात सर या आपल्या विलाच्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे का साधारण ह्या विलाची निर्मिती तुम्ही कशी केली आणि तुमचं मूळ गाव कुठलं आणि सध्या तुम्ही स्थायिक कुठे आहात?
मी नितीन गंगावणे, मधुबन विलाचा मालक. मी हे दोन हजार एकोणीसपासून चालू केलं. जुलै महिना होता, भर सीझनमध्ये काम चालू झालं. आणि आत्ता जी माझी जी हे आहे कॅपॅसिटी एकशे तीस ते एकशे चाळीस लोकांची आहे, बेड टू बेड. कुणीही मॅट्रेसवर हे होत नाही. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येकाला प्रायव्हसी आहे. दोन तीन असे विला आहेत, वेगवेगळे वेगवेगळे पूल आहेत, वेगवेगळे रेन डान्स आहेत, वेगवेगळे ॲक्टिव्हिटी आहेत. माझ्या इथं सर्वात म मोठी ॲक्टिव्हिटी म्हणजे फिश फिशची आहे. मोठं तलाव आहे. बरं,
साधारण हे साहेब, अ, ही जी जागा आहे मधुबन व्हिलाची, ती साधारण किती एकरमध्ये असावी?
तीन ते साडेतीन एकरमध्ये जागेमध्ये आहे. तशी जागा बघितली तर खूप मोठी आहे. आता म्हणजे पूर्णपणे डेव्हलप केलेली आहे.
ओके. आणि सर इथे स्विमिंग पूल तुम्ही दोन आहेत असं म्हणालात, तर यामध्ये लहान मुलांकरिता वेगळा स्विमिंग पूल आहे असं काही आहे का?
हो. नाही, दोन्ही पूलला वेगवेगळे बेबी पूल आहेत.
ओके,
हां, दोन्ही पूलला वेगवेगळे बे
एकाच पुलामध्ये दोन पार्ट केलेले आहेत,
दोन पार्ट केलेले.
पार्ट केलेले आहेत. एक बेबी पूल आणि एक मोठ्यांसाठी.
एक बेबीसाठी आणि मोठ्यांसाठी.
ओके सर, इथली साधारण तुमच्या मधुबन विल विलाची म्हणजे जी काही इथे रचना बघितली, साधारण जे अकॉमोडेशन्स आहेत राहण्यासाठी, तर ते थोडीशी रचना आम्हाला ब्रिटिशकालीन वाटली. म्हणजे त्यांचे जे विलाज असायचे, त्यांची घरं जी असायची, म्हणजे आताही तुम्ही साधारण इथे महाबळेश्वर वगैरे इथल्या काही ठिकाणी गेलात का त्यांची ती रचना घरांची आपल्या लक्षात येते. तिथले जे ऑफिसर्स असायचे ते तिथे राहण्याकरिता वगैरे जायचे. तर तुम्ही ती रचना साधारण ती म्हणजे मिळती जुळती दिसते आपल्याला, तर त्यासाठी काही तुम्ही मेहनत घेतली का?
खूप मेहनत घेतली सर. हे कसं ॲक्च्युली मी शून्यातून ईश्वर निर्माण केलेलं आहे. काही नसताना हे झालेलं आहे. म्हणजे खूप मेहनत आहे त्यामागे. आणि जी विलाची रचना आहे ती कोणी आर्किटेक्ट नाही आहे. एक माझी मावस बहीण आहे, तिने मला फक्त प्लॅन काढून दिले. पण ती जी आयडिया आहे ती सर्व पर्पजली माझीच आहे आणि मीच केलेली.
नाही, छान. कारण आम्हाला आल्यानंतरच म्हणजे इथली जी रचना आहे ती आमच्या नजरेस भरते किंवा येणाऱ्या पर्यटकांच्या नजरेस भरते आणि खूप आनंद वाटतो. म्हणजे एक वेगळा फील, जसं काही हिल स्टेशन्स आपण म्हणतो, म्हणजे जसं लोणावळा किंवा महाबळेश्वर किंवा काश्मीर इथे गेल्याची अनुभूती आपल्याला त्या याच्यातून मिळते. असं आहे. खूप छान आहे, खूप मेहनत घेतलीत खरंच.
हं, बोल.
गंगावणे साहेब, थोडंसं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल का आपलं मूळ गाव कुठलं आहे, महाराष्ट्रातील मूळ गाव कुठलं आहे? कारण कसं आहे, एका मराठी माणसाने हा चालू केलेला उद्योग म्हणू शकतो आपण त्याला, तर याचं खरंच आम्हाला कौतुक वाटतंय असं. आणि तुम्ही कुठल्या क्षेत्रातून आलाय महाराष्ट्रातल्या, ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
सर, आम्ही पूर्वीपासून, आमचे पंजोबापासून आम्ही इथं इथलेच आहोत.
ओके, मूळ स्थानिक इथले.
इथे मूळ स्थानिक आहे. इथून माझं एक छोटंसं वंजारवाडी म्हणून गाव आहे, तिथला मी रहिवासी आहे. आणि रहिवासी असल्यामुळे जवळ गावाच्या जवळ हे ॲक्च्युली ही कल्पना संकल्प ही प- पूर्वीपासून बॉम्बेवाले करत आले की बॉम्बेवाले रिसॉर्ट चालवायचे, बॉम्बेवाले रिसॉर्ट चालवायचे. पण हेही कल्पना ही माझी आहे आणि ह्या गावात सर्वात पहिली कल्पना मी आणली.
नाही सर, खरंच तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण इथल्या स्थानिक एका युवकाने चालू केलेला हा उद्योग आहे आणि त्याचं खरंच आम्हाला कौतुक वाटतं. आणि आमच्या GT Info या यूट्यूब चॅनेलकडनं तुम्हाला पुढील म्हणजे आयुष्यामध्ये देखील असेच उंच उंच शिखरं पार करावीत, असेच वेगवेगळे विलाज तुम्ही वेगवेगळ्या लोकेशनला महाराष्ट्रातल्या चालू करावेत अशी आम्ही सदिच्छा देतो तुम्हाला.
त्यातल्या त्यात दुसरं एक छोटंसं सांगायचं, ह्यात माझा एकट्याचाच वाटा नाही आहे, माझ्या ऑल फॅमिलीचा वाटा आहे. खूप मेहनत घेतली फॅमिलीने.
नाही, खरं आहे, कारण ज्यावेळी एखादं कुटुंब आपल्या सोबत असतं त्यावेळी आपण निश्चितच गरुड झेप घेऊ शकतो असं मला वाटतं. आणि कुटुंबाची सोबत तुमच्या नेहमी अशीच राहावी अशी मी सदिच्छा तुम्हाला देतो.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
अजून काय?
तर मंडळी, जी टी इन्फोची नाल हे नवे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा या चॅनलचा प्रसार या प्रसार माध्यमातून होत आहे. तर आपल्या चॅनलमध्ये, आपल्या या ग्रुपमध्ये कोण कुठून आला आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत.
नमस्कार GT Info, माझं नाव संदेश पावसकर. माझं मूळ गाव आहे राजापूर, रत्नागिरी.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझे नाव प्रतीक पांडुरंग निकम आणि माझे मूळ गाव आहे कुंबळे, प- तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी.
सरपंच शिवराय, मी श्रीयुत विश्वनाथ सावंत. माझं मूळ गाव आहे पश्चिम महाराष्ट्रातील, म्हणजे आपण सीमावर्ती भाग असं म्हणू शकतो त्याला, कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज येथील गाव असून माझं शालेय शिक्षण मुंबईतील करी रोड, म्हणजे त्याला आपण डिलाय रोड या नावाने देखील त्याचा उल्लेख करतो, नाम जोशी मार्ग या शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. मात्र आत्ता सद्यस्थितीला मी डोंबिवली येथे स्थायिक आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी सोमीनाथ पालवे. मी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीतून जन्मत माझा मूळ गाव आहे अहमदनगर, मी तिथून आलेलो आहे.
आजोबांचं मूळ गाव.
नमस्कार GT Info, माझं नाव प- प्रदीप सालियन आहे. मी प्रॉपर आहेत मँगलोर सिटीवरनं.
नमस्कार, अ, माझं नाव मंगेश केदार. मी हल्ली राहणार उल्हासनगर. माझं मूळ गाव अ, नाशिक ताल नाशिक जिल्ह्यामध्ये अ, नांदगाव. Thank you.
जय महाराष्ट्र. माझं नाम कैलास केशरवानी. माझ्या जन्मभूमी उत्तर प्रदेश प्रतापगड आहे आणि माझ्या कर्मभूमी भिवंडी महाराष्ट्र आहे. जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोविल सीताराम गावडे. माझं मूळ गाव चौकुळ, तालुका सावंतवाडी. सिंधुदुर्गामध्ये एक नंबर असं पर्यटन असलेलं स्थळ म्हणजे आंबोली आपलं गाव आहे. एकदा नक्की एकदा व्हिजिट करा त्या गावाला.
म्हणजेच आपण आंबोली घाटातून आला.
हो.
नमस्कार, मी प्रशांत मधुकर यशवंतराव. माझा तालुका आहे मुरबाड, तासगाव येथून मी आलो.
नमस्कार, मी विवेक संतराम तिवारी. माझे आजोबांचं मूळ गाव उत्तर प्रदेश जौनपूर आहे. फक्त मी आणि माझ्या वडिलांचं जन्मस्थान मुंबई कल्याणमध्ये आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सचिन चव्हाण. मी मूळचा नागपूर. आज आपण आलेलो आहे Madhuban Villa karjat ह्या फार्म हाऊसमध्ये. सी इन्फो चॅनलचे मूळ मालक, मूळ जन्मदाता सर्वे सर्वा श्री Ganesh Tupe यांचं मी धन्यवाद करतो आमच्यासोबत आल्याबद्दल.
सर्वे सर्वा
Ganesh Tupe यांना हार्दिक स्वागत करा आणि टाळ्या वाजवा.
आभार प्रकट करा.
आभार प्रकट करा.
इथे आपण खेळ बघू शकतो. दोन्ही बादशाह आहेत आपल्या इथं. पत्त्यांचे दोन्ही बादशाह रमी सर्कलवर जिंकणारे, एक करोड रुपये जिंकलेले आतापर्यंत यांना लागलेले आहेत लॉटरीमध्ये. बँकेत ते व्याजाने ठेवून त्याच्यावर त्यांचं घरदार सगळं निर्धार चालू आहे त्यांचं त्याच्यामध्ये. बघा आता त्यांचा खेळ कशा पद्धतीने होत आहे. तुम्हाला नक्की यातनं काहीतरी शिकायला भेटेल. तर दोन गोष्टी तुम्ही शिकून घ्या आणि तुम्ही पण लाखो करोड रुपये कमवा.
जिम्मेदारी भी केली आहे.
आणि ह्या गोष्टी म्हणजे हा जुगाराचा खेळ आहे. जुगाराचा खेळ असल्या कारणाने प्रत्येकाने प्रत्येकाच्या जिम्मेदारीवर खेळावं. ही जी लत आहे ती माणसाला पैसा पण आणून देऊ शकते आणि भिकारी पण करू शकते. त्याच्यामुळे जे काय करणार असाल ते तुमच्या जिम्मेदारीवर करा, घरच्यांचा विचार करून करा आणि आपल्या आयुष्याला पुढे नेऊन जा.
इथून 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 सरळ इथून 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 सरळ जाऊ.
तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत भला मोठा असा स्विमिंग पूलाकडे. जो मधुबन व्हिलाचा स्विमिंग पूल आहे तेथे आपण आता सर्व मित्रपरिवार आता जाऊया.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात घरीच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला.
व्हिडिओ फोटो पण आहे, व्हिडिओ शूटिंग पण आहे, दोन्ही पण आहे.
आणि शिवाय इथल्या ऐतिहासिक गोष्टीची जर माहिती तुम्हाला जर हवी असेल, म्हणजे जर मला सांगायची झाली तर इथे आपले स्वातंत्र्य सैनिक दोन जे हिराजी गोमाजी पाटील आणि वीर भाई कोतवाल यांचा जन्म इथे जवळच असलेल्या मानिवली गावातला आहे. ते त्यावेळचे इंग्रजांना ज्यांनी त्रस्त करून सोडलं होतं असे आपले वीर स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्यवीर देखील आपण म्हणू शकतो त्यांना, कारण त्यांनी आपल्या ह्या भारतभूमीसाठीच त्यांनी लढा दिला होता. तर त्या दोघांचा जन्म झालेलं ठिकाण देखील इथे जवळच असलेल्या मानिवली गावात झालेलं आहे. तर आपण तिथे जाऊन देखील तिथल्या भूमातेला आपण स्पर्श करून आपण त्यांचं हे करू शकतो, नमस्कार करू शकतो आपण.
सिद्धगड, सिद्धगड, सिद्धगड.
शिवाय जवळ इथे एक सिद्धगड देखील आहे. तिथे सिद्धगडचा रणसंग्राम या दोघांनी या दोघांच्या नावाने तो प्रसिद्ध आहे. तो सिद्धगड देखील इथे जवळच इथे आहे. तो देखील तिथे देखील आपण जाऊन ते ठिकाण बघू शकतो, स्थळ बघू शकतो.
ते थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला एक मोठा असा विला नजरेस पडतो आणि डीजेच्या तालावर गाणं सुद्धा इथे लावण्यात आलेलं आहे आणि येणारे सर्व पर्यटक हे डीजेवर डीजेच्या गाण्यावर ठेका धरून आपले नृत्य सुद्धा सादर करू शकतात. तर थेट आपण जाऊया त्याच दिशेने. रचना कशी केलेली आहे हे आपण वर जाऊन पाहूयात.
तर मंडळी, आता आपण जाणार आहोत एका तळ्याच्या ठिकाणी. त्या तळ्याच्या वर आपण एक ब्रिज सुद्धा पाहू शकता आणि या तळ्यामध्ये खूप असे मोठे मोठे मासे सुद्धा पाहण्यासाठी आपण तेथे जाणार आहोत. तर थेट आपण पाहूया माझ्या पाठीमागेच हा तळा आणि हा पूल. अगदी याचे काम ऐंशी ते नव्वद टक्क्याच्या पर्यंत आता आलेले आहे आणि हा लवकरच पूल पूर्णत्वास येणार असे येथील मालकाचं असं म्हणणं आहे. थेट आता जाणार आहोत मधुबन विल्लाच्या कॅन्टीनमध्ये. जे काही पर्यटक आहेत जे आपला सकाळच्या नाश्त्याचा आस्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर थेट जाऊया आता मित्रांनो कॅन्टीनमध्ये. येथील पर्यटक हे आपल्या सकाळच्या नाश्त्याचा मनमोहक आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे आपले सावंत साहेब सुद्धा. सर नमस्कार, जी टी इन्फोमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एक पर्यटक म्हणून, मधुविलाचे एक पर्यटक म्हणून हे सकाळचा नाश्ता आपण करत आहात.
नमस्कार,
आपण कुठून आला साधारण?
कल्याणवरून आलो आम्ही. जुना ऑफिसची टीम आहे आमच्या. पंधरा जणांचा ग्रुप आहे. रात्रीचं जेवण खूप उत्तम प्रतीचं होतं. नॉनव्हेज, व्हेज, तसंच आता तुम्ही बघताय नाश्त्यामध्ये पण व्हरायटीज आहेत.
सकाळच्या नाश्त्यामध्ये साधारण आपल्याला काय काय मिळालं आहे?
अंडा भुर्जी आहे, पोहे आहेत, मिसळ आहे, तीन आयटम आहेत. खूप उत्तम प्रतीचं बनवलं आहे.
आणि अगदी स्वादिष्ट जेवण वाटतंय, कारण तर संपूर्ण लोक हे पोट भरून नाश्ता करत आहेत, म्हणजेच एकदम स्वादिष्ट जेवण, एकदम चवदार जेवण असं मला
पोहे देखील पोहे देखील आहेत. हो, स्वादिष्ट, चविष्ट. हो, छान छान.
हो हो,
सुद्धा वाटतं सकाळचा नाश्ता.
खूप चवदार आहे, उत्कृष्ट प्रतीचं आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद सर. मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन अपडेट पाहता येतील.
धन्यवाद मित्रांनो. चला तर मग आज घेतो निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र.